महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण होतील याबद्दल सगळीकडेच मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू होत असताना आपण पाहतोय पाच डिसेंबरला सायंकाळी पाच वाजता या नवीन महायुती सरकारचा शपथविधी होणार आहे. यामध्ये पूर्णपणे आपण खात्रीशीर सांगू शकतो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबच या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची सूत्रे सांभाळतील. त्यांच्या पत्रिकेतील योग हे पाच वर्षासाठी अत्यंत सक्षमपणाने महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी उत्तम आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक आपल्याला नव्याने फेरबदलसुद्धा दिसतील आणि मंत्रिमंडळामध्ये अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार असल्यामुळं या मंत्रिमंडळामधून आपण नक्कीच सकारात्मक अपेक्षा ठेवू शकतो. महाराष्ट्रातील येणारं भविष्य हे आपल्याला उज्ज्वल होताना दिसत आहे. नवीन मंत्रिमंडळाला.